आणि माझं देवगाव एकता असून मी गेल्या सतरा वर्षापासून भडगाव आणि पाचोरामध्ये काम करतो आहे चाळीसगाव असेल पारोळा असेल भडगाव पाचोरामध्ये माझं माज़ कार्यक्षेत्र आहे आणि गेल्या तीन पाच वर्षापासून मी मग अशी जशी बायटी दिली होती की बहुजन समाजावर नेहमी या मतदारसंघामध्ये अन्याय होत आला आहे आणि उमेदवारांना उमेदवारांवर कलंकित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे त्याच्यामुळे मी बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी मतदारसंघामध्ये जे ब खूपच कामं प्रलंबित आहे लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निवडून दिले मंत्री झाले परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे मी या मतदारसंघाची उमेदवारी करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार आहे सध्या तर मी माहितीचा एक घटक आहे परंतु जर तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे शंभर टक्के सुद्धा आपलं लॉक डॉक्टर प्रमोद यमराज पटेल पण आपण म्हणणार जळगाव लोकसभामधला सांगतात